वैऱ्या खाली बस गाड्या. आता ह्यो मोठो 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 सरांचा.
मोठं मोठं ब्राईट ब्राईटनेस वाढवतो.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काही. मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान घरदार हो, हो, तुम्ही म्हणशान घरदार इथं सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
बघा, जन्माला आल्यानंतर माणूस, माझी आई, माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की त्याचं वाटोळं होतं बरं का, म्हणजे लग्न होतं.
त्या मोबाईलची सेटिंग नाही, सेटिंग नाही चांगली, सेटिंग नाही करी नाहीतर लय भारी.
मग तो काय करायला लागतो, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे बाबा तुझीच बायको, आम्ही कुठं म्हटलो आमची बायको आहे. नंतर म्हणतो माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं. आणि या सगळ्या धबडक्यात तो काय करतो, ज्या पांडुरंगाने जन्माला घातलं ना त्याचंच नामस्मरण करायला विसरून जातो. लक्षात घ्या बाबांनो, सिकंदर जग जिंकायला निघाला होता. सिकंदर <laughs> जग जिंकायला निघाला होता, नवे नवे जग जिंकलं होतं. पण त्या सिकंदरने जाण्याच्या आधी काय सांगितलं, ज्यावेळेस मी जाईल ना, ज्यावेळेस मी जाईल ना तर तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात असे काढा की सांगा, जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो खाली हाताने चाललाय, तो खाली हाताने चाललाय.
अरे
बाबांनो, जन्माला येताना कमरेचा करदोरा नसतो आणि जाताना देखील नसतो. मग तुमचं काय आहे म्हणून तुम्ही इथून घेऊन जाणार आहे. आणि म्हणून बघा काय म्हणावं असं वाटतं. पुढे फार भारी आहे बरं का. हा पिंगळा काय म्हणतो बरं, हा पिंगळा कधी यायचा माहिती आहे का? माहिती आहे कधी यायचा? कधी यायचा? अगदी पहाटे पहाटे साडेतीन चार वाजता हा पिंगळा यायचा. मी जरा लोककलेचा माणूस आहे म्हणून थोडस सांगतो माझ्या अभ्यासाअंती. या लोककला प्रकाराला पिंगळा का नाव पडलं असेल बघा. आपण बघा अजूनही साडेतीन चार वाजता पहाटे पिंगळा नावाचे पक्षी जोरजोरात आवाज करतात पहाटे. खेडेगावात जाऊन बघा, म्हणजे त्या पक्ष्यांचा किलबिलाट करणे आणि या लोककलावंताने त्या वेळेत येणे, हा वेळ एक झाला म्हणून त्याला पिंगळा हा लोककला प्रकार नाव पडलं.
लय वाईट आहे.
आता परफेक्ट.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, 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 पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.